49वी कुमार कुमारी गट राष्ट्रीय अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेत सहभागी होणाऱ्या महाराष्ट्राच्या संघात सांगली जिल्ह्याचे कबड्डी खेळाडू कुमार अभिजित मनोज पवार आणि कुमारी ऋतुजा बळवंत आंबी यांची निवड झाली आहे. निवड झालेल्या दोन्ही खेळाडूंचे सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनने अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. भारतीय हौशी कबड्डी महासंघाच्या मान्यतेने तेलंगणा राज्य कबड्डी असोसिएशनच्या वतीने दिनांक 1 फेब्रुवारी ते 4 फेब्रुवारी दरम्यान 49वी कुमार कुमारी गट राष्ट्रीय अजिंक्यपद कबड्डी स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. या राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेत सहभागी होणाऱ्या महाराष्ट्राच्या संघात सांगली जिल्ह्यातील कुमार अभिजित मनोज पवार आणि कुमारी ऋतुजा बळवंत आंबी या खेळाडूंची निवड झाली आहे. शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी पोपट पाटील सर यांच्या मार्गदर्शनाखाली कुमार अभिजित पवार हा इस्लामपूर व्यायाम मंडळ इस्लामपूर या मंडळात कबड्डीचे प्रशिक्षण घेत आहे. तर ऋतुजा आंबी ही खेळाडू तरुण मराठा व्यायाम मंडळ सांगलवाडी या मंडळाची खेळाडू आहे. ऋतुजा आंबी हिचे वडील कैलासवासी बळवंत आंबी हे देखील राष्ट्रीय खेळाडू आणि उत्कृष्ट कबड्डी प्रशिक्षक होते. या दोन्ही खेळाडूंना सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष रामभाऊ घोडके, कार्यवाह नितीन काका शिंदे, माजी आमदार आणि महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनचे उपाध्यक्ष दिनकर तात्या पाटील तसेच सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या वतीने सर्व पदाधिकारी, जिल्ह्यातील सर्व संस्था, खेळाडू, प्रशिक्षक, मार्गदर्शक यांच्या वतीने अभिनंदन करण्यात आले असून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या आहेत.